साकीब गोरे यांचा देखील मनापासून मी कौतुक करतो. खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे त्यांनी सामान्य माणसाच्या डोळ्याची सेवा केलेली आहे, हे अत्यंत खरं म्हणजे मला असं वाटतं वाखाणण्यासारखं आहे. आणि मला आजच समजलं की त्यांनी चष्माही देवाभाऊ चष्मा तयार केलेला आहे. त्याच्यामुळे आता इतर महाराष्ट्रातच आहे, पण हा चष्मा त्यांनी एकशे चाळीस देशांमध्ये पाठवून दिलेला आहे. त्याबद्दल देखील त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आज बहिणींची संख्या अशी आहे की भाऊ दिसतच नाहीये, पण या सगळ्या बहिणींचे मी मनापासून आभार मानतो की बहिणींचं प्रेम, बहिणींचा आशीर्वाद आम्हाला असा मिळाला की आम्ही सगळ्यांचा सुपडा साफ करून टाकला आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड महाविजय मिळवला, ज्याच्या मागे आईची ताकद, बहिणीची ताकद आणि मुलीची ताकद असते, त्याला कोणी त्याचं वाकडं करू शकत नाही. हे आमच्या बहिणींनी या ठिकाणी दाखवलं. आणि पुन्हा एकदा मला एकनाथराव शिंदेजींना आणि अजितदादांना या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या कल्याणाकरता या पदावर आपण बसवलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.